कावड यात्रेदरम्यान एक भीषण दुर्घटना घडली आहे. कावड यात्रेत सहभागी झालेल्या 9 भाविकांचा अचानक मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. 11,000 व्होल्ट तारेतून करंट पास झाला आणि तो या भाविकांना लागल्याने 9 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. बिहारमधील हाजीपूरमध्ये विजेच्या धक्क्याने 9 जणांचा मृत्यू झालाय. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार श्रावण महिन्यात जल आणण्यासाठी जाणाऱ्या तरुणांच्या डीजेचा संपर्क 11,000 व्होल्टच्या विद्युत तारेशी झाला. त्यामुळे 9 जणांचा जागीच मृत्यू झाला. आणखीन आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी 4 ऑगस्ट रात्री उशिरा ही घटना घडली. डीजे सिस्टीम 11,000 व्होल्ट वायरच्या संपर्कात आल्याने हा अपघात झाला. जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी, पोलीस, रुग्णवाहिका आणि अग्निशामक दल माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झाले. भाविक कावड यात्रेत सहभागी झाले होते. गंगाजल घेऊन बाबा हरिहरनाथ मंदिरात सोमवारी सकाळी जलाभिषेक करण्यासाठी जात होते. मात्र दर्शन घेण्याआधीच भाविकांवर काळाने घात केला. रात्री 11 वाजता हे लोक गावातून निघाले असताना डीजे सिस्टीमच्या 11,000 व्होल्टच्या वायरशी संपर्क आला आणि एकच खळबळ उडाली. या घटनेत काही लोक जखमी झाले असून त्यांना हाजीपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. सर्व मृतांची ओळख पटली आहे. या दुर्घटनेनंतर ग्रामस्थांनी महावितरण विभागाला फोन करून वीजपुरवठा बंद करण्याची विनंती केली. गावात आक्रोश पसरला आहे.